आज मी तुम्हाला ही आंबाडीची रोपं दाखवत आहे. हे पहा, तर मी बाजारातून एक गड्डी आणली भाजीची, आंबाडीची भाजी. आणि माझ्याकडे सुद्धा असं एक रोप आहे, म्हणजे रोपं आहेत आणि त्याला अशी फुलं पण आलेली आहेत. पण मला खात्री नव्हती की नेमकी आंबाडीची भाजी कोणती असते, म्हणून मी ती भाजी घेतली नाही करायला कधी. आणि एक लालसर असं चॉकलेटी कलरचं एक फुलाची आंबाडी असते ती पण होती. पण मला बऱ्याच मैत्रिणींनी असं सांगितलं की ह्या दोन्ही पण आंबाड्यांची भाजी केली जाते ताई, तुम्ही ह्या खा भाजी करून. आणि असं म्हणतात की ही भाजी स्त्रियांसाठी खूप पौष्टिक असते. आणि माझ्या दारामध्ये भरपूर ते चॉकलेटी आंबाडीचे झाडं होते, ते व्हिडिओ सुद्धा आहेत, तुम्ही पाहू शकता मागे थोडंसं गेला तर. आणि बऱ्याच बायका अशा जाता जाता, अशा वयस्कर बायका असतात, त्या भरपूर अशा पानं तोडून घेऊन जायच्या आणि मला म्हणायच्या की खूप छान लागते ही भाजी, बायकांसाठी खूप चांगली असते, तुम्ही अजिबात झाडं तोडू नका, लक्ष्मी असते याच्यामध्ये, पण स्त्रियांसाठी खूप चांगली भाजी असते, एवढं तर आपल्याला कळू शकतं. पण ज्यावेळेस आता मी बाजारातून ही भाजी आणली, त्याची कटिंग लावलेली आहे, हे बिया वगैरे नाहीयेत आणि त्याला हे आता फुलं आलेली आहेत. तर हे एकदा लावले की ही अजिबात खराब होत नाही, मरण येत नाही हिला, याच्या बिया तयार होतात आणि ही भाजी वर्षानुवर्ष चालते. तुम्ही कधीही आंबाडीची भाजी करू शकता, स्त्रियांसाठी चांगली असते. म्हणून मला पण असं वाटलं चला हे लावून तर पाहूयात, येते का नाही पाहूयात. याची मी कटिंग लावली होती आणि खूप सुंदर पद्धतीने हे कटिंग पण फुटलेली आहे. तुम्ही तर ह्याच पद्धतीची मी रोपं खाली पण लावली होती, मला एका रस्त्यावर मिळाली होती, तर त्याला सुद्धा बिया वगैरे फुलं वगैरे आले होते, ते पण मी दाखवलेलं. पण ज्या ज्या मैत्रिणींनी मला सांगितलं ताई ही भाजी आहे तुम्ही खा म्हणून, त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार. पण मी आता ही भाजी तुम्हाला सजेस्ट करीन, माझ्यासारखं ज्यांना माहितीच नाहीये आंबाडीची भाजी कशी असते त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे, कारण खरंच त्या आंबाडीच्या भाजीला सुद्धा असंच फुल आलेलं आणि त्यामुळे तुम्ही सुद्धा बिनधास्तपणे बाजारातून भाजी जर आणली आंबाडीची तर त्याची कटिंग लावली तरी पण फुटते. किती छोटी कटिंग लावली होती आणि त्याच्या बिया पडतात, भरपूर बिया तयार होतात. तुम्हाला मी खाली बिया सुद्धा दाखवते. पण ज्यांनी ज्यांनी सांगितले त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि ही एक आंबाडीची रोप आहे तिथे, याला बिया सुद्धा आलेल्या आहेत, पण याची पण मी भाजी केली नव्हती. तर एकदा लावली तर कायमस्वरूपी होते, स्त्रियांसाठी चांगली असते. बरेच माहिती आहे नेटवर ह्याची सुद्धा. नक्की तुम्ही सुद्धा लावू शकता अशी भाजी आणि तुमची तब्येत सुद्धा याच्यामुळे चांगली राहू शकते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.